राम मंदिर आहे. 22 जानेवारीला भगवंत आरूढ होणार आहेत सिंहासनावर. कुठेतरी वाटतंय असं की आता मात्र ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये भगवंत लंकापती रावणाला मारून विजयी होऊन अयोध्येमध्ये आले ना, त्याचप्रमाणे 500 वर्षापासून चालत आलेला हा लढा आता पूर्णत्वाला जाणार आहे. रामरायांना राजतिलक होणार आहे. त्यामुळे कुठेतरी जरासं वाटतंय की चला धर्म मजबूत होतोय, आपण सुद्धा त्या दिशेने वाटचाल करा. आपणही धर्मसंमत जर असाल, धर्माचं कार्य आपण जर आपल्या ओंजळीत घेतलं ना, मग मात्र पारतंत्र आपल्याला काही करू शकत नाही. पण आपण एकी करून आपल्या धर्माची मात्र कास धरावी. विठ्ठल. मी पुन्हा पुन्हा सांगेल, आपण कथेमध्ये सुद्धा रोज हा विषय करतोय आणि आजही कीर्तनामध्ये पुन्हा पुन्हा जे नवीन श्रोते आहेत त्यांना सांगू इच्छित आहे की आपण आतापर्यंत भरपूर दिवाळ्या साजऱ्या केल्या, पण येणाऱ्या 22 जानेवारीला माझ्या रामरायाच्या आगमनार्थ आपण आनंदाची दिवाळी साजरी करणार आहोत. आनंदाची दिवाळी कितीतरी वर्षांनी आपल्या घरी येणार आहे. कितीतरी वर्षांनी खूप लढे झाले हो. 4 लाख लोकांचं बलिदान झालं या मंदिरासाठी. कितीतरी संतांनी प्रतिज्ञा केलेली होती. मी काल परवाच वाचला एक लेख, त्याच्यामध्ये एका बाबाजींनी प्रतिज्ञा केली होती, जब तक राम मंदिर नहीं बनेगा हम शादी ही नहीं करेंगे. आजन्म तसेच राहिलेत. आता वय वर्ष झालेलं आहे 70-75. किती त्याग आहे हा. आज आपल्याला विवाह इतका महत्वाचा वाटतो, आपण सांगतो की विवाहाशिवाय जीवन जगता येत नाही, पण आजही भारतात असे काही संत आहेत जे राम मंदिर बनावं म्हणून विवाहाचा सुद्धा त्याग करतात, नवे नवे गावाचा त्याग करतात, नवे नवे स्वतःचं बलिदान करतात. म्हणून त्या राम मंदिरासाठी सर्वांनी आनंदित होऊन 22 जानेवारीला पुष्पवृष्टी करा, दिवाळी साजरी करा, सगळे दिवे लावा, मिरवणूक काढा, रामरायाचं गोड गोड भजन करा, अख्खा दिवस माझ्या रामरायांच्या नावावर करून द्या. खऱ्या अर्थानं आपली दिवाळी साजरी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण नेहमी ऐकतोच, आज शबरीचा प्रसंग सुद्धा आपण ऐकला, त्यामध्ये शबरीने सांगितलं होतं की जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. शबरीच्या मनात किती आस आहे, आएंगे जब राम जी मैं आसन पे बैठाऊंगी, आएंगे जब राम जी मैं आसन पे बैठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी, पूजा की थाली में चंदन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा, जब मेरे
राम जी का होगा, शबरी के कुटिया पावन होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया पावन होगा।
बगिया में जाऊंगी मैं कलियां तोड़ लाऊंगी, बगिया में जाऊंगी
मैं कलियां तोड़ लाऊंगी,
हार बनाऊंगी हाथों से पहनाऊंगी,
हार बनाऊंगी हाथों से पहनाऊंगी,
साथ साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा, शबरी के कुटिया का
पावन होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा, कुटिया का पावन होगा।
शबरी के बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय जय श्री राम।
जय, जय जय श्री राम।
ये बात कुछ हजम नहीं हुई भैया, जोर से कहना पड़ेगा. जोरात म्हणा. जेवण केलंय ना सर्वांनी?
आवाज
आवाज आला पाहिजे. सांगू तुम्हाला, आवाज फक्त कनेर गावातच नाही, श्रीराम प्रभूंच्या अयोध्येपर्यंत गेला पाहिजे. जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
आज तुकोबराया पुन्हा म्हणतात की देवा तू दान मला देणार आहेस, मी तुला प्रेमाची मागणी केली, तू देणार आहे, पण देवा हात जोडून एक विनंती आहे, हे दान ना सेवा घेतल्याशिवाय देऊ नकोस बरं. मी तुझी सेवा करतो ना, त्याच्या बदल्यात हे दान तू मला दे. आपल्याला सुद्धा आदर्श घ्यावा. भगवंताजवळ मागणी मागण्याच्या आपण तेव्हाच पात्रतेचे असतो ज्यावेळेस सेवा पूर्ण होते. तुकोबाराया म्हणतात सेवा घेतल्या वाचून, सेवा घेतल्याशिवाय दान देऊ नकोस. आपल्याला तुकोबाराया इशारा करतायत अभंगाच्या चौथ्या
तुका म्हणे दान, तुका म्हणे दान, तुका म्हणे दान, तुका म्हणे दान,
तुका म्हणे दान, तुका म्हणे दान, तुका म्हणे दान, तुका म्हणे दान.
सेवा घेतल्या वाचून, सेवा घेतल्या वाचून, मज भीक काही देवा, मज काही देवा.
सेवा घेतल्या वाचून, सेवा घेतल्या वाचून, मज भीक काही देवा, मज भीक काही देवा.
प्रेम भातुके पाठवा, प्रेम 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 राम प्रेम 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 प्रेम. आ आ आ प्रेम भातुके पाठवा,
प्रेम तुके पाठवा, आ आ आ आ आ प्रेम भातुके पाठवा,
प्रेम भातुके पाठवा, प्रेम भातुके पाठवा, भीक काही देवा, मज भीक काही देवा.
वा, तुमचं एवढं गोड गायन असल्यानंतर मी का म्हणून गावं?
भैरवी.
मला सर्वांचा आग्रह होता की म्हणा थोडंसं, पण खरं सांगू का, आज प्रत्येक कीर्तनात आपला दिवस असतो, आपणच गायन करणं या ठिकाणी शोभतं. मान्य आहे, आपली आदरास्पद भावना या ठिकाणी आहे, पण तरी आपलं इतकं गोड गायन कदाचित मलाही जमणार नाही, म्हणून आपण सर्वांनी म्हटलं त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करते. पण तुमचं मला ऐकणं हे जास्त माझ्या गाण्यापेक्षा मला महत्वाचं वाटतं. विठ्ठल विठ्ठल. याचकाचा भार घेऊ नये येर झार देवा, तुका म्हणे दान सेवा घेतल्या वाचून. हे दान दे, सेवा घेतल्या वाचून, सेवा घे आणि नंतर त्या बदल्यात मला दान दे, असं देऊ नकोस देवा. दान द्यायचं आहे तर प्रेमाचं दे. ही गोड मागणी तुकोबाराया भगवंताकडे करताय. आशा करते की आपण सुद्धा भगवंताकडे हीच मागणी नेहमी करत राहावी, भगवंताला प्रेम मागावं. संत वाङ्मय फार सुंदर आहे, तितकंच कठीण सुद्धा आहे. तुकोबारायांना हेच म्हणायचं असेल का मला माहिती नाही. हा संतांच्या चरणी फक्त यांचं वाङ्मय सोडवण्याचा थोडासा प्रयत्न आहे, त्यामुळे संपूर्ण अभंगामध्ये सोडवताना काही चूक झाली असेल तर मोठ्या मनाने मला क्षमा करा. झालेली सेवा पांडुरंगाच्या चरणारविंदावर समर्पित करते. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे मनापासून मी ऋण व्यक्त करते. आपण आदरणीय नामदेव महाराज, आदरणीय उद्धव महाराज, आदरणीय रामेश्वर महाराज, हो <laughs> आपण सर्वांनी खूप गोड गायन करून मला सुंदर अशा पद्धतीची साथ दिलीत. आपल्या सर्वांचे मी फार फार आभार व्यक्त करते. त्यानंतर आपण सर्वजण सुद्धा टाळकरी, माळकरी, विणेकरी, मृदुंगाचार्य आपल्या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करते. आदरणीय आमचे आशिष दादा भोयर, खूप गोड असं मृदुंगवादन त्यांचं आहे. आमचंही असं झालं की पहिल्यांदाच भेट झाली आणि एकदम तीनच कीर्तनामध्ये डायरेक्ट लाईनच लागून गेली. उद्या पण कीर्तन आहेच ना काल्याचं, त्यामुळे असू देत, हा योगायोग आहे. आदरणीय दादांनी सुद्धा गोड वादन केलं, तुमचे सुद्धा धन्यवाद. त्यानंतर आदरणीय नामदेव महाराज गिरी महाराज सुद्धा माझ्यासारख्या अल्पज्ञानी पामराच्या कीर्तनामध्ये आपण आलात, कीर्तन श्रवण केलं, त्याबद्दल तुमचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. आपल्या सर्वांच्या चरणी आभार व्यक्त करते आणि पुनश्च एकदा सर्वांनी मला इथे बोलवल्याबद्दल, कथा सुद्धा झाली, कीर्तन सुद्धा झालं, आता आणखी उद्या पुन्हा तुम्हाला मलाच बघायचं आहे, त्यामुळे असा काही भ्रम होऊ देऊ नका की बस झालं आता 7 दिवसापासून बघतोच आहे, आता उद्याच्या दिवशी काही बघू नाही, असं अजिबात करू नका. उद्या सुद्धा भगवंता कृष्णाचं चरित्र आपण इथे वर्णन करणार आहोत, त्यामुळे सर्वांचे पुन्हा मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि झालेली सेवा पांडुरंगाच्या चरणी समर्पित करते. ज्ञानेश्वर
माऊली.
माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली माऊली जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल. बोली रे रे पुरी देवा.